मी आता जिथं उभा आहे ती आहे महाराष्ट्र आणि Karnataka ची सीमा. तुम्ही डॉट माझ्या स्ट्रेट बघितलं तर तुम्हाला कळेल की इकडं आहे कुठलं, इकडं Karnataka आहे इकडं, आणि इकडं काय
Karnataka.
महाराष्ट्र.
काय आता सगळे फुटल्यातच की तुमचे हे पालकमंत्री कोल्हापूरचे हसन मुश्रीफ त्यांनी बी फुटल्यात.
हसन मुश्रीफ कुठले?
Ajit Pawar थोडे लोकांना घेऊन गेले. शरद पवारांचा जरा गट कमी झालाय, पण फॅन फॉलोइंग जास्त असल्यामुळे ह्या टायमाला काहीतरी चेंजेस होईल असं वाटतंय आम्हाला.
बरं.
100% होणार.
पक्षफोटीमध्ये तुम्हाला एक सांगायचं म्हणजे काय, त्यांनी राजकारणी राजकारणीच हो. आमच्या घरात घरगुती माणसं नव्हती त्यांनी.
बर.
त्यांनी घरगुती म्हणजे काय, आम्ही घरात कसं सांभाळायचं, काय सांभाळायचं, त्या भावाला काय झालं, त्यांनी तसलं नव्हतं, त्याला काय तर होणार, आम्हाला चांगला झालं तर बस. असलं ते राजकारणी काय, ते राजकारणी तसंच करत करणार ते काय.
एकच पार्टीचं गव्हर्नमेंट असतं तर चांगलं होतं. मिळून म्हटलं तर थोडा प्रॉब्लेम होत आहे.
मी आता जिथं उभा आहे ती आहे महाराष्ट्र आणि Karnataka ची सीमा. तुम्ही डॉट माझ्या स्ट्रेट बघितलं तर तुम्हाला कळेल की इकडं आहे कुठलं, इकडं Karnataka आहे इकडं, आणि इकडं काय
Karnataka.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र इकडे आहे. आपण बघूयात की नेमकं वातावरण कसं आहे. मला आधी जाणून घ्यायला आवडेल की Karnataka त सध्या काय चाललंय.
तसं बघायला गेलं Karnataka त आपणाला तर बरं आहे वाटतंय, म्हणजे सोयी सुविधा जास्त आहेत.
हम्म. हम्म.
काय कुठल्याही शेतकरीला म्हणा, गरीब लोकाला म्हणा, बस फ्री, आपलं शेतकऱ्यांची काहीतरी काहीतरी फ्रीमध्ये जास्त आहे तिकडं.
बरं.
हा, पंपाची लाईट बिल नाही आहे.
हम्म.
ते अशी काय.
महाराष्ट्रात नाही काय
काय म्हणता?
हे जे आता ते बोलले, ते फ्री वगैरे जे बोलले सगळं?
कुठलं काय आमच्याकडे काय आता लाडकी बहिणाचं एक आता फ्री चालू केलं.
हा, बरं.
शेतकऱ्याला मोदीचे एक 2-2 हजार रुपये येतात तेवढंच.
हम्म.
बाकी आम्हाला पेन्शन वेन्शन काय नाही. त्यांना पेन्शन आहे 60 वर्षापासून तिकडे चालूच आहे.
होय, खरं?
हा, आम्ही 60 वर्षाच्या आहे, आम्हाला पेन्शन चालू आहे. Karnataka सरकारनं आम्हाला पेन्शन देते 60 वर्षाच्या.
महाराष्ट्रात काय पेन्शन नाही, काय नाही आता.
आता जवळजवळ मी 7-8-10 वर्ष झालं पेन्शन घेतोय मी.
हम्म.
महिना 1200 रुपये मला पेन्शन मिळते.
आपल्याला काय?
76 वर्ष वय चालू आहे आमचं.
हा.
अजून काय पेन्शन वेन्शन काय देत नाहीत काय.
लाडक्या बहिणीला भेटले की पैसे पण?
हा. लाडकी बहिणाला एकट्याला आलं, एकट्या एक एक सोनाला आलं, एकट्याला आलं नाही.
लाडक्या नाही आलो होय?
नाही, एकही आणि बायकोला बी आलं नाही.
तर आपल्याकडे लाडके बहीण नाही आहे, पण आपल्याकडं हे होतं गृहलक्ष्मी चालू होते.
मग काय नाव काय? गृहलक्ष्मी. काय याच्यात?
गृहलक्ष्मी म्हणजे प्रत्येक घरा कोपनवरती ज्याच्या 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 कोपनवर नावं आहेत लक्ष्मी, गृहलक्ष्मी म्हणून 2-2 हजार महिना मिळत होती, पण आता मिळा लागल्यात.
लक्ष्मी आपली. हा.
बघू आता पुढे काय होतंय बघू.
कुठली स्कीम चांगली आहे, इकडची का इकडची महाराष्ट्राची?
आता आमच्या मतानं आम्हाला Karnataka बरं वाटतंय.
का काय बरं असं काय?
काय म्हणजे जास्त सोयी सुविधा आहेत ना.
बरं.
हा, आणि रेशन बी सगळं फ्री मध्ये मिळतं.
सोय चांगली आहे. महाराष्ट्रात तेवढं सोय नाही.
नाही होय?
आम्ही आता Karnataka चा दौरा फिरत होतो इकडं, तर लोकांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न या सरकारनं मिटवले. शेतात म्हणजे मोटर बिल असेल तर त्यांना पाणी वगैरे सगळं फुकट आहे, लाईट बिल फुकट आहे.
होय नाही, होय, लाईट बिल फुकट आहे, फुकटच आहे ते.
खरं आहे काय? फुकट आहे सगळं.
आम्हाला पण फुकट आहे घरी.
कसं कसं?
घरी पण लाईट बिलच नाही आमचं, झिरो झिरो येत आहे.
बर बर. राष्ट्राची आता विधानसभा निवडणूक लागली 2024 ची.
होय होय
काय वाटतंय, कोणाचं सरकार यायला पाहिजे पुन्हा एकदा?
आता ते काँग्रेस सरकार आलं तर चांगलं.
काँग्रेसचं सरकार पाहिजे.
आज आलं तर चांगला. म्हणजे काय की नाही त्यात आणि काय तुमचं कुठलंच स्थिर होत नाही होत तिथं. कुठलं सरकार एकीतर्फी येत नाही तिथं. एक शरद पवारचा गट आणि एक अजितदादाचा गट. नंतर आता फडणवीस काय करतोय कोणाला माहिती, नंतर शिंदे साहेब काय करतात कोणाला माहिती. असल्या सगळा एक गट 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 गटबाजी गटबाजी करूनच आहे की नाही ते वाटोळ्याला. आणि तिथं वर्क काय चाललं ते आम्हाला काय सगळं विकतच खायचं आहे तिथं त्यांना नेमून सांगतात आम्हाला. महाराष्ट्रामध्ये आमच्यात तांदूळ फ्री, पैसेच द्यायचे नाही, जायचं आहे, रेशन कार्ड दाखवायचं आहे, घेऊन यायचं आहे.
काय काय?
पवार साहेबांचं कसं आहे, कृषी क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, एवढंच म्हणायचं आहे मला.
हा,
आम्ही शरद पवारांचा फॅन आहे.
काय? बरं, शरद पवारांचा जो पक्ष होता हाच नेमका फुटलाय, मग माहिती आहे त्याच्याबद्दल काय तुम्हाला?
हा, शरद पवारांचं पक्षाबद्दल काय आहे, ते जे तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस होतं ते शरद पवारांनी स्थापन केलं होतं.
बरोबर.
परत त्यांचे मतभेद झाल्यावर ते अजित पवारांनी ते त्यांच्याकडे करून घेतलं. पण आज बी तुमच्या महाराष्ट्रात शरद पवारांचे इच्छुक जास्त आहेत, फॅन फॉलोअर.
बरं, आता महाराष्ट्रातल्या ही होतील तर बरोबर.
आता तुमची विधानसभा निवडणूक होणार,
तर विधानसभेला काय होईल वाटतंय तुम्हाला महाराष्ट्रात?
भाजप तर होणारच नाही.
भाजप तर नाहीच होणार, मग कोण होईल?
हा, काँग्रेस, मग तुमचं हे शरद पवारांचं आणि आपले ठाकरे साहेबांचं.
आणि ठाकरे. बरं बरं, ओके. आता मला एक सांग,
आता ह्यांनी काय केलं
महिलांना 2-2 हजार रुपये येत आहे आणि तांदूळ ते देतात आणि बस फ्री आहे. ह्याच इकडलं राजकारण आता तुमच्यात लाडकी बहीण म्हणून आता एक कुठलं तरी काढलेलं आहे. थोडंच जास्त काय फरक नाही, पण फरक आहे, थोडे थोडे फरक आहे. तर जास्ती फ्री लोकांना फ्री जास्त मिळतं, तुमच्याकडे लोकांना जरा फ्री मिळत नाही तेवढे.
गृहलक्ष्मी योजनेचे पैसे मिळतात का महिलांना?
मिळतात मिळतात.
किती मिळतात महिलांना?
2000 रुपये महिलाला, प्रत्येक महिलाला 2000 रुपये मिळतात.
हा,
तुमचं ते तुम्ही रक्षाबंधनला काय केला, बहिणीच काय ते 1500 लाडकी बहीण योजना, ते कशा रक्षाबंधनला तुम्ही हे केला, रेफर केला रक्षाबंधनलाच.
लाडकी बहीण योजना काढली. बरं
ते का केला, तुमच्या इलेक्शन तोंडावर आलं म्हणून केला. ते काय केले तिने सगळं Karnataka चं कॉपी केलं.
बरं, हा, होय का?
होय का म्हणजे माहिती का इथं उभं
पण तुमचं नाव वेगळं आहे, आमचं नाव पण हे आहे वेगळं आहे, तुमच्या स्कीमचं नाव वेगळं आहे, आमच्या स्कीमचं नाव वेगळं आहे.
काय असू दे की आमच्या स्कीमचं नाव गृहलक्ष्मी आहे, म्हणजे घराची लक्ष्मी.
बरं बरं, लाडकी बहीण आहे हो आमची पण.
पण ह्यांनी काय केलं इलेक्शनच्या, हा तुमची लाडकी बहीण आहे हो, आमची काय गृहलक्ष्मी, घराची लक्ष्मी.
हा, मग हम्म हम्म
त्यांनी प्रत्येक महिलाला 3-3 2-2 हजार रुपये दिले.
बरोबर.
ते आता इलेक्शन तोंडावर आल्यावर ह्यांनी कॉपी केले, ते एवढंच केलं आणि काय केलं.
हम्म हम्म
अच्छा, बरं. मग महाराष्ट्रामध्ये आता शिंदे सरकारनं शिवसेना फोडली, अजितदादांनी राष्ट्रवादी फोडली, कसं वाटतंय सगळ्या गोष्टीकडे कसं बघता?
हम्म
ते एकच पार्टीचं गव्हर्नमेंट असतं तर चांगलं होतं.
बर.
मिळून म्हटलं तर थोडा प्रॉब्लेम होत आहे.
ओके. पण आता मग महाराष्ट्राचा जर विचार केला तर आता विधानसभा निवडणूक योगातले Eknath Shinde मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, काम आवडतंय का त्यांचं, कसं काय?
थोडं आमचं बाउंड्रीमध्ये तर थोडं काम काय नाही, तिकडं महाराष्ट्रामध्ये काय काय केलंय तेवढं आम्हाला माहिती नाही.
हा. पण महाराष्ट्रातला एक राजकारणी म्हणून कोणता चेहरा तुम्हाला आवडतो? तुम्हाला ऑप्शन देतो, Sharad Pawar असतील, Ajit Pawar, Devendra Fadnavis, Eknath Shinde, नाना पटोले, कुठला नेता आवडतो महाराष्ट्राचा सध्याच्या राजकारणात?
ते पहिला काय बीजेपी Shiv Sena होता ना मिक्स, ते असलं तर चांगलं होतं.
चांगलं असतं.
ते आता सगळं मिक्स केलं ना, त्यासाठी थोडा प्रॉब्लेम होतोय.
पक्षफोटीमध्ये तुम्हाला एक सांगायचं म्हणजे काय, त्यांनी राजकारणी राजकारणीच हो, आमच्या घरात घरगुती माणसं नव्हती त्यांनी.
हा. बर बर.
त्यांनी घरगुती म्हणजे काय, आम्ही घरात कसं सांभाळायचं, काय सांभाळायचं, त्या भावाला काय झालं, त्यांनी तसलं नव्हतं, त्याला काय तर होणं आम्हाला चांगलं झालं तर बस.
बर.
असलं ते राजकारणी काय, ते राजकारण तसंच करत करणार, ते काय ते काय विशेष आम्हाला वाटत नाही.